उल्हासनगर शहरात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आई वडिलांनी जन्मजात बाळाची 90,000 रुपयाला विक्री केली. परिस्थिती हलाखीची असल्याचं कारण पुढे करत आई वडिलांनी ही विक्री परस्पर केल्याचं समोर आलं. या प्रकरणी आजीच्या तक्रारीवरून उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस ठाण्यात आई वडील, मध्यस्थी महिला आणि खरेदी करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 6 दिवसाच्या नवजात बाळाचा 90,000 रुपयांना सौदा करणाऱ्या 6 जणांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. उल्हासनगर शहरातील मध्यवर्ती शासकीय रुग्णालयाच्या आवारात ही धक्कादायक घटना घडली आहे. कुटुंबाच्या गरीब परिस्थितीचं कारण देत हा सौदा केल्याचं समोर आलं आहे. या नवजात बाळाच्या आजीच्या तक्रारीवरून मध्यवर्ती पोलीस ठाण्यात आई वडील, मध्यस्थ महिला आणि खरेदीदार आणि 3 पुरुषाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर आवताडे यांनी दिली आहे.
विजया गणेश गायकवाड नावाची एक वयोवृद्ध महिला आहे, जी मराठा सेक्शन उल्हासनगर या ठिकाणी राहते. तिने पोलीस स्टेशन मध्यवर्ती या ठिकाणी तक्रार दिली होती की तिची नात म्हणजे तिच्या मुलाची मुलगी तिला तिच्याच मुलाने सुनेने एका व्यक्तीला विकलेलं आहे 90,000 रुपयाला जन्मजन्मीलाच. अशा तक्रारीवरून आम्ही लगेच ज्याला विकलेलं आहे ती ते जोडपं, ती छोटी मुलगी आणि ज्यांनी मध्यस्थी केली या सर्वांना ताब्यात घेतलं, पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आणि जी लहान बाळ आहे 6 दिवसाचं त्या आम्ही सेंट्रल हॉस्पिटलला त्याला वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही CWC जे आहे त्याच्यासमोर त्या मुलाची आई बाळ त्यांना हजर केल्यानंतर CWCने आम्हाला बाल गृहात त्या बाळाला ठेवण्याबाबत आदेश दिलेले आहेत आणि ज्यांनी ज्यांनी हे विकत घेतली, विकत दिली आणि मध्यस्थी केली त्या सर्वांवर त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे, त्यांना अरेस्ट केलेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे.